नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट DIAT म्हणजेच Defence Institute of Advanced Technology इथं पदाकरता जाहिरात आहे. थेट मुलाखतीद्वारे हे सुद्धा हे पद भरलं जाणार आहे. तर या संदर्भामध्ये अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 26 जून 2025 आहे. तर या संदर्भामध्ये डिटेल माहिती आपण घेतोय. त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आपण पोलीस भरती असेल, नोकर भरती, MPSC, UPSC, banking, शिक्षक, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अवेलेबल असणाऱ्या लेटेस्ट वॅकन्सी आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध होतात. त्याच्यामध्ये बघा, प्रोजेक्ट असिस्टंट PA याच्यासाठी दोन वॅकन्सी आहेत आणि stipend base monthly consolidated salary ही 18,000 रुपये प्रति महिना सॅलरी असेल असं या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवे आहे प्रोजेक्ट असिस्टंट, याच्यामध्ये BE, BTech, ME, MTech, MSc किंवा इक्विवॅलंट डिग्री असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन जे आहे ते material engineering, materials engineering, metallurgical engineering, metallurgical and material science, mechanical engineering, metallurgy किंवा मॅन्युफॅक्चरिंग इंजिनिअरिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग सायन्समध्ये तुमचं स्पेशलायझेशन असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. BE, BTech, ME, MTech, MSc किंवा इक्विवॅलंट डिग्री असणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये वयाची मर्यादा जी आहे ते not to exceed than the 28 years for the open category. Open कॅटेगरीकरता 28 वर्षापेक्षा जास्त वय असू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र SC, ST, women आणि फिजिकल वीक स्टुडंट करता हे 5 वर्षाचं रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे आणि OBC कॅटेगरीकरता नॉन क्रिमिनल जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. जॉब लोकेशन जे आहे ते पुणे आहे आणि आपल्याला अप्लाय करण्यासाठी आपल्याला एक मेल ID दिलेला आहे. त्या मेल IDवरती आपल्याला तो मेल IDसुद्धा वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे. vijayhiwarkar@diat.ac.in याच्यावरती आहे. DIATची जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि आपल्याला याच्या व्यतिरिक्त काही माहिती हवी असल्यास for further details and clarification please contact to Doctor Vijay Hiwarkar, Principal Investigator, Department of Metallurgical and Material Engineering, on telephone. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, टेलिफोन इथं दिलेले आहेत. त्या टेलिफोनवरती तुम्हाला अधिक माहिती जर हवी असेल तर आपल्याला ती माहिती मिळेल. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या मनामधल्या शंका आपल्या कॉमेंट बॉक्समध्येच क्लिअर होऊन जातील. तर ॲप्लिकेशन सादर करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 26 जून 2025 आहे. दोन जागा आहेत, मात्र या पदांमध्ये आपल्याला शिकायला भरपूर काही मिळणार आहे. तर अशा उमेदवारांकरता वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे आपण तिथं जॉईन होऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.